तर आपल्या आपण सर्वजण आज या ठिकाणी अ, खालसा सावर्डे ग्रामस्थ, तंटामुक्त अध्यक्ष असतील, आपले सरपंच साहेब असतील किंवा सर्व पदाधिकारी, सर्व आमच्या गावाचे ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही जमलेलो आहे. आम्ही कशासाठी जमलेलो आहे? तर आमचा लढवय्या नेता मनोज जरांगे पाटील गेल्या दोन दिवसापासून आंतरवाली सराटी या आपल्या गावापासून मुंबईला तो मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून या उद्देशानं त्या ठिकाणी गेलेला आहे. तर मराठ्यांची आताची अवस्था जर बघितली, मराठे हे लढवय्ये होते, लढणारे होते. शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठ्यांनी आपल्या अनेक गोष्टी लढाया केलेल्या आहेत आणि मिळवलेल्या आहेत. पण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. आता आपल्याला आरक्षणाची नितांत गरज आहे, कारण आता आरक्षण नाही मिळालं तर इतर समाजाची लोक ही आपल्या पुढे जाणार आहेत आणि आपले हकनाक हाल होणार आहेत आणि आपल्याला खूप यातना इथून पुढे भोगावे लागणार आहेत. मग त्या शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल किंवा नोकरीच्या अनुषंगानं असेल, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्यात म्हणून आपला नेता जरांगे मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि आझाद मैदान मुंबई इथे ते आज आंदोलन करत आहेत. आम्ही खालसा सावर्डे ग्रामस्थांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना मोठा पाठिंबा देत आहे. एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी धन्यवाद.